बोचरी थंडी, रिमझिम पाऊस आणि दिवसभर पसरलेलं गडद धुकं यामुळं संपूर्ण पन्हाळगडावर धुक्याची झालर पसरल्याचं चित्र दिसून येत आहे. निसर्गाच्या बदलत्या मनमोहक रूपाला डोळ्यात साठवण्यासाठी पर्यटकांची पावलं पन्हाळगडाकडे वळत आहेत. भक्कम तटबंदीच्या चिरेबंदी कोंदणातील भव्य ऐतिहासिक इमारती, थंड हवेचा आल्हाददायक गारवा, पर्वतरांगेचा विहंगम नजराणा आणि तबक आणि नेहरू उद्यानातील गगनचुंबी सदाहरित वृक्षावरील पक्ष्यांच्या कर्णमधुर किलबिलाटासह मोरांचा आवाज, असे हे अमर्याद नेत्रसुख टिपण्यासाठी दरवर्षी पर्यटक मोठ्या संख्येनं पन्हाळगडावर येत असतात. मागील तीन ते चार महिन्यापासून रणरणत्या उन्हानं होरपळून जाणारा panhala पावसाची सुरुवात झाल्यानं धुक्याच्या दुलईमध्ये हरवून गेलाय. जणू धुक्यानं पन्हाळगडावर आपली झालरच पसरली आहे असं चित्र पाहायला मिळतंय. दिवसभरात अधूनमधून होणारं धुक्याचं आगमन, बोचरी थंडी, रिमझिम पाऊस अनुभवण्यासाठी सध्या पन्हाळगडावर पर्यटकांची मोठी गर्दी होऊ लागली आहे. Kolhapur शहरामधील सर्वात जवळचं आणि सह्याद्रीच्या कुशीमधील सर्वोत्तम हिल स्टेशन म्हणून पन्हाळगडकडं पाहिलं जातं. समुद्रसपाटीपासून तीन हजार एकशे सत्याहत्तर फूट उंचीवरील हे छोटं आणि निसर्गरम्य असं थंड हवेचं ठिकाण आहे. उन्हाळ्यात पन्हाळगडचं तापमान तुलनेनं कमी असतंच, शिवाय पावसाळ्यात तर ते खूपच कमी असतं. त्यामुळं पन्हाळगडावर सध्या पर्यटकांची गर्दी होतीये. बी न्यूजसाठी पन्हाळ्याहून किरण मस्कर.